गुलाबजाम बनवताना काही गोष्टी लक्षात ठेवून ते नेहमी छानच होतात आणि रसरशीत होतात. रसमी खवा वगैरे मिक्स न करता रसिलेदार गुलाबजाम छान झालेत, कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि कमी खर्चात. गुलाबजामचा सिरप बनवण्यासाठी साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. एक कप साखर आणि दीड कप पाणी. साखरेचा पाक शिजवता शिजवता अर्धा कप पाणी रिमूव्ह होऊन जाणार, ऑब्झर्व होऊन जाणार, म्हणून मी एक्स्ट्राचा अर्धा कप जास्त पाणी घेतलं आहे. यामध्ये खायचा कलर अवॉइडही करू शकता. वन पिंच कार्डमन पावडर, वेलची पावडर मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे साखरेचा पाक. एक कप गव्हाच्या पिठाचे मी गुलाबजाम बनवून घेते. साखरेची पाकाची तार वलून घ्यायची नाही आहे, फक्त चिपचिप होत असेल तिथपर्यंत शिजवून घ्यायचा. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. योग्य प्रमाणातच साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. पॅनमध्ये दोन चमचे घी आणि एक कप गव्हाचं पीठ मिक्स करून रोस्ट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून भाजून घ्यायचं आहे. जास्तही करपून नाही घ्यायचं पीठ, नॉर्मल नॉर्मल भाजून घ्यायचं आहे पूर्णपणे. पिठाच्या जर गुठल्या होत असतील तर पीठ चांगला पसरून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. यामध्ये जर तुम्हाला जर खवा वगैरे मिक्स करायचं असेल तर खवा वगैरेही मिक्स करू शकता. गॅसवरून खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे पीठ. थंड झाल्यानंतर बाउलमध्ये ओतून दोन मोठे चमचे milk powder, one four teaspoon खायचा सोडा, बेकिंग सोडा. यामध्ये इनो वगैरे मिक्स नाही करून घ्यायचं. इनो मिक्स केल्याने टेस्ट थोडी वेगळी येते. एक चमचा घी आणि एक पिंच मीठ मिक्स करून मीठ आणि घी पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे पीठ. यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे, दुधाचाच वापर करून घ्यायचा आहे. मी एक कप दूध मिक्स करून घेतलं आहे. गुलाबजामचा पीठ जास्त पातळही नाही करून घ्यायचं आणि जास्त घट्टही नाही करून घ्यायचं. पीठ चांगला मळून घ्यायचं आहे, नाहीतर गुलाबजाम करताना क्रॅक पडतात. मी जास्त मळून न घेतल्यामुळे थोडे थोडे क्रॅक जातात. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. गुलाबजामच्या आतमध्ये एक एक काजू रोस्ट करून स्टफही करू शकता, खाताना छान लागतात गुलाबजाम. पिठामध्ये पनीर जर सॉफ्ट करून जर मिक्स केला तर काळे काळे छान असे गुलाबजाम तयार होतील. सेवन्टी फाय पर्सेंटेज तेल तापून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून शिजवून घ्यायचे आहेत गुलाबजाम. गॅसची फ्लेम जर फास्ट ठेवली तर वरून गुलाबजाम करपतील ना आतून शिजणार नाही आहेत, म्हणून गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. साखरेचा पाक तयार करून घेतलेला थोडा गरम करून घ्यायचा आहे. गरम गरम गुलाबजाम तेलामधून काढलेले पाकामध्ये डिप करून घ्यायचे आहेत. पाक नॉर्मल गरम फ्राय करून घेतलेले गुलाबजाम गरम गरम जर पाकामध्ये डिप केले तर गुलाबजाम पटकन ऑब्झर्व करून घेतो पाक. पाकामध्ये डिप करून घ्यायचे आहेत पूर्ण गुलाबजाम. जेवढे तुमचे गुलाबजाम रस पितील तेवढे एक नंबर होतील गुलाबजाम. पाक थोडा मला कमी पडला, मी एक कप साखर घेतले, तुम्ही दीड कप साखर घ्या आणि दोन कप पाणी. गुलाबजामसोबत जर तुम्हाला रसी हवं असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवून घ्या पाकाची. पाहू शकता एकदम रसिले झालेले आहेत गुलाबजाम. रसमी एकदा नक्की करून बघा, छान होतात गुलाबजाम.